नमस्कार भावांनो भावांनो नक्कीच सबंध महाराष्ट्राचा लाडका, सोनारपाड्याचा आन बान शान असलेला मोठा सोन्या आणि याच मोठ्या सोन्याची पैदास उज्जैन पन्नास पन्नास. नक्कीच भावांनो, उज्जैन पन्नास पन्नास याचा फेरा काढलेला आहे घोडीसोबत. काय तुफान स्पीड आणि वेगाने पळणारा हा नंदी आज काय स्पीड लागलेला आहे. नक्कीच कसं स्पीड लागलं ते कमेंटच्या माध्यमातून आपल्याला कळवायला विसरू नका. भावांनो, बिनजोड असो किंवा तीन फेऱ्याचा असो, नक्कीच खेळ हा गाजवणारा मोठ्या सोन्या, त्याची पैदास उज्जैन. टॉपलाच पळेल. येणारा काल हा उज्जैन आहे, तो नक्कीच गाजवणार. आणि जो फेऱ्याला स्पीड लागलेला आहे ते पाहून नक्कीच असं वाटत आहे की बिनजोड असो किंवा तीन फेऱ्याचं मैदान असो, नक्कीच गाजवणारच. जसं बाप तसं लेक. भावांनो, नक्कीच मोठ्या सोन्याने बिनजोड असो किंवा तीन फेऱ्या असो, नक्कीच टॉपलाच पळत होता आणि अजून देखील टॉपलाच पळेल. परंतु त्याच्या पायाला दुखापत झाली, त्यामुळे आपल्याला मैदानामध्ये दिसत नाहीये. तर नक्कीच उज्जैन चांगला पळतोय.